बाप्पा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की.
कोपरगाव शहरातील शारदानगर येथील गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येऊन गणरायाला मोठ्या भक्तिभावाने ढोल ताशांच्या गजरात शनिवारी निरोप देण्यात आला. गेल्या 10 दिवस गणरायाची भक्तिभावाने पूजा आरती करण्यात येऊन विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी गेली 10 दिवस मुलं, मुली, महिला तसेच पुरुषांसाठी आयोजित केलेल्या संगीत खुर्ची, लिंबू चमचा खेळ, पैठणीचा, चित्रकला, ज्येष्ठ नागरिकांसाठी स्पर्धा आदी स्पर्धेमधील विजेत्यांना राज्य पत्रकार संघाचे तालुका सचिव विजय कापसे व पत्रकार सुनील ससाणे यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले आहे. बक्षीस वितरण समारंभ पार पडल्यानंतर श्रींची आरती पत्रकार विजय कापसे यांच्या हस्ते संपन्न होऊन शारदानगर परिसरातून छत्रपती प्रतिष्ठान कोपरगाव ढोल पथकाने वादनात गणरायाची भव्य अशी विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी गणरायाला निरोप देण्यासाठी मंडळातील सदस्यांसह शारदानगर परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी पुरुष व महिला सदस्यांनी आकर्षक फेटा परिधान करत ढोल ताशांच्या तालावर ठेका धरला होता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, मोरया रे बाप्पा मोरया या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. हा सर्व गणेशोत्सव सोहळा यशस्वीतेसाठी हबप अण्णासाहेब शिंदे महाराज, डॉक्टर कुणाल घायतडकर, दिग्विजय शेळके, संतोष आहेर, सुनील काळे, अशोक नरोडे, बाबुराव कुटे, रमेश भालेराव, मनोज लोहाटे, प्रीतम जाधव, विशाल वराडे, एकनाथ सावंत, सुभाष वैद्य, नितेश काळे, यशवंत सर, डगळे सर, संजय कोल्हे, नितेश काळे, महेश पेटकर, आप्पासाहेब मोरे, प्रकाश पाटील, तात्या पवार, सोपानराव जपे, दिग्विजय शेळके, महेश पेटकर, सचिन जाधव, नितीन घायतडकर, सुखदेव घायतडकर, जालिंदर घायतडकर, सचिन चव्हाण, नानासाहेब कासार, विठाबाई पवार, गायत्री कोल्हे, डॉक्टर भाग्यश्री घायतडकर, सुरेखा तुरकने, शोभाताई घायतडकर, अशोक टेंबरे, रुद्रा गोरडे, कुशन जाधव, आयांश घायतडकर, जयश्री जाधव, नेहा शिंदे, प्रतीक्षा पारळकर, सोनाली पगारे, सुरेश नरोडे, सविता काळे, आशाबाई कासार, मंगल महाले, अश्विनी चव्हाण, लक्ष्मीबाई शिंदे, आशाबाई कुटे, आशाबाई वाबळे, मंगल बोडके, कमल वराडे, तारा लोहाटे, संगीता काळे, गौरव घायतडकर, ताई दुशिंग, बेबी कुटे, गंगूबाई चव्हाण, पुष्पा पवार, प्रतीक्षा घेमुड, छाया चव्हाण, जयश्री आहेर, शोभा भालेराव, चंद्रकला मोरे, मंजिरी घेमुड, नंदिनी पाटील, वैजयंती कुटे, अनिता शेळके, भाग्यश्री गोरडे, सोनल गोरडे, पूनम सारिका भडांगे, अश्विनी जाधव, अर्पणा जाधव, सोनल काळे, शुभा कुमावत, शुभांगी वराडे, नम्रता मोरे, रुपाली शिंदे, रुपाली पाटील, खुशी यादव आदींनी अथक परिश्रम घेतले. तर कोपरगाव शहर शारदा येथील गणरायाची विसर्जन मिरवणूक विशेष आकर्षक ठरली आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
श्री गणेशाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिः स्वभावात् करोमि यत्किं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणेशोत्सव मित्र मंडळ गेल्या 35 वर्षापासून आम्ही सार्वजनिक मंडळ या कॉलनीत बसवतो आणि एक शारदानगर एक गणपती हा आमचा उपक्रम आहे. आणि लहान मुलापासून तर वयोवृद्धांपर्यंत सगळे सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही 10 दिवसामध्ये घेतो. त्याचबरोबर यावर्षी आम्हाला भजनी मंडळ पण शिंदे महाराजांच्या वतीने लाभलं आणि त्या कार्यक्रमात हे केलं आहे. आणि 10 दिवस आम्ही पूर्ण सांस्कृतिक ॲक्टिव्हिटी जेवढ्या आहेत लहान मुलांपासून सगळ्यांच्या, तसं वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेऊन त्यांना वेगवेगळे बक्षीस वगैरे देऊन लहान मुलांचा उत्साह पण वाढवला आणि वयोवृद्धांचा पण आम्ही उत्साह वाढवलेला आहे. आणि 10 दिवस पूर्ण झाले आणि आज शेवटचा विसर्जनाचा दिवस आम्ही दुःखद अंतःकरणाने गणरायाला आज निरोप देत आहेत.
शारदानगर मित्र मंडळमध्ये सर्वांनी यावर्षी सांस्कृतिक गणपती महोत्सवमध्ये सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. या उपक्रमामध्ये हा शारदानगर हा आमचा परिवार आहे. प्रत्येक घरातून प्रत्येकाने खूप मोलाचे योगदान दिले आहे. सकाळीच आरती, संध्याकाळी आरती, सर्वांनी एकदम एकत्रित आल्याबद्दल सर्वांचे मी सहर्ष आभारी आणि स्वागत करत आहे. हा आमचा अराजकीय मंडळ आहे. आम्ही यात कसलाही राजकीय कोणताही अजेंडा यात घातलेला नाहीये. यामध्ये कोणी पण आले, यामध्ये आमचं फक्त एकच की सांस्कृतिक, आम्हाला नवीन मंदिर करायचंय पाठीमागे. आम्हाला ह्या इथे भजनी मंडळ, इथं रोज काही ना काही भजनी मंडळाच्या वतीनं काही ना काही होत असते. धन्यवाद.
गेली 10 दिवसापासून आम्ही गणपती उत्सवाचं शारदानगर गणेश मंडळ या मार्फत शिवाय सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ बालवृद्ध सर्वांनी सहभाग होऊन छानपैकी आम्ही 10 दिवस गणपती उत्सव साजरा केला. त्यामध्ये आम्ही आरती, हरिपाठ, भजन आणि बाल मुलांचे खेळ पण घेतले, महिलांचे पण खेळ घेतले. छानपैकी त्यांना म्हणजे आनंद, हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे आमचा हा गणपती उत्सव साजरा झालेला आहे. शिवाय भजनी मंडळ होते, ज्येष्ठ मंडळी होते, महिला मंडळ होते, सर्वांनी आज या शेवटच्या दिवशी गणपती विसर्जनाकरता सर्व बहुसंख्येने उपस्थित राहिले आणि ह्या गणपती विसर्जनाचा आनंद घेतला. ही धर्म संस्कृती टिकवण्याकरता आम्ही सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठांनी प्रयत्न केले. असाच हा उपक्रम पुढे चालावा आणि पुढच्या पिढीला ही संस्कृती मिळावी याकरता आम्ही प्रयत्न केले.
शारदानगर गणेश मित्र मंडळ यांनी 10 दिवस खूप छान मस्तपैकी कार्यक्रम आयोजित केले आहेत. पहिलाच दिवस त्यांनी महिलांचे छान मस्तपैकी उपक्रम गाजवले. त्याच्यामध्ये त्यांनी संगीत खुर्ची घेतली, बॉटल गेम घेतला, कप गेम घेतला. त्यांनी चौथ्या पाचव्या दिवशी कपल्स गेम घेतले. त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान मस्तपैकी सगळ्या जोड्यांनी छान मस्तपैकी छान गेम घेतले आणि त्याच्यामध्ये खूप एन्जॉय केलेला आहे. आणि सर्वात शेवटी आम्हाला पैठणी म्हणजे उपक्रम घेऊन पैठणी लहान मुलांचे सुद्धा कार्यक्रम झाले.
लहान मुलांचे पण कार्यक्रम झाले ते सांगा.
ड्रॉइंग कॉम्पिटिशन स्पर्धा झाली, त्यानंतर डान्स कॉम्पिटिशन स्पर्धा झाली. लहान मुलांनी सुद्धा खूप सारा एन्जॉय त्याच्यामध्ये केला आहे. तसंच महिलांनी सुद्धा खूप एन्जॉय केलेला आहे. महिलांसाठी त्यांनी होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेतला. त्याच्यामध्ये बोडखे सौ मंगला बोडखे यांनी पैठणी जिंकली आहे.
यावर्षी पहिल्यांदाच सप्तशृंगीच्या मंदिरात गणपती स्थापनेचा कार्यक्रम झालेला आहे आणि तो आतापर्यंत 10 दिवसात खूप छान प्रकारे पार पडला आहे. आणि सर्व लहान मुलांचे कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिकांचे कार्यक्रम सगळ्यांनाच प्राधान्य दिलेलं असल्यामुळं या सर्वांनाच आनंद झालेला आहे. आणि 10 दिवसामध्ये सर्वजण खूपच आनंदात गणपती बाप्पाला वाटे लावत आहे आणि तुम्ही सर्वजण बघतच आहात की आम्ही सर्वजण किती आनंदी आहोत. धन्यवाद.